अस्वच्छतेमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांची जाणीव करून देऊन स्वच्छतेसाठी सकारात्मक बदल घडवून आणण्याच्या उद्देशाने ठाणे महापालिका आणि शेल्टर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे महापालिका क्षेत्रात एक घर एक शौचालय हा प्रकल्प राबविला जात आहे. घोलाईनगर, कळवा येथे या प्रकल्पांतर्गत बांधण्यात आलेल्या शौचालयाचं उद्घाटन करून जागतिक शौचालय दिन साजरा करण्यात आला. उपायुक्त मनीष जोशी आणि आरोग्य अधिकारी डॉ. राणी शिंदे यांच्या मार्गदर्शनात कळवा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या घोलाईनगर या ठिकाणी मागील काही दिवसांपासून या प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू होती. या प्रकल्पांतर्गत लोकांनी घरात शौचालय बांधावे यासाठी संस्थेमार्फत मोफत शौचालय साहित्य पुरवले जातं. या प्रकल्पात 100 शौचालय बांधून पूर्ण झाली. जागतिक शौचालय दिनाच्या निमित्ताने घोलाईनगर येथे छोटेखानी उद्घाटन कार्यक्रम करण्यात आला. त्यानिमित्त सजावट स्पर्धा, निबंध स्पर्धा यांच्यासह स्वच्छतेशी निगडीत खेळही घेण्यात आले. यावेळी कळवा प्रभाग समितीच्या मुख्य स्वच्छता निरीक्षक मयुरी वाखरिया यांच्यासह शेल्टर संस्थेचे वैभव काळे, ज्ञानेश्वर आडे, योगिता शिंदे, पूजा भालेराव, कोमल इंगळे, समीक्षा रावाडे इत्यादी उपस्थित होते.